राम राम मंडळी, मी पुन्हा आपलं मनापासून सहर्ष स्वागत करीत करीत आहो विदर्भातून वैद्य गोकुळ कोकाटे. हे बघा माझं शेत, हे जे झाडं दिसतात तुम्हाला त्याच्या मागेही माझंच शेत आहे आणि हे सागवानची झाडं आहेत. आणि हे जे दिसतो तुम्हाला हा एकर भऱ्यामध्ये लागलेला शेवगा आहे. बघा हा शेवगा आहे. आणि मी आज हा शूट जांबाच्या झाडावरून काढत आहे. जांब खाता खाता एक आठवण आली की आता सर्व महाराष्ट्र हा पंधरा ते वीस दिवसापासून तापीच्या विळाख्यात अटकेलेला आहे. आणि ते ताप अशी ताप आलेली आहे की चिकनगुन्या टाईप ताप आलेली आहे की चिकनगुन्यामध्ये फक्त जॉईंट दुखत होते. हा बघा पाहू शकता तुम्ही, चिकनगुन्यामध्ये फक्त जॉईंट दुखत होते. तर हा ताप काय करतो की हाडं दुखून राहिले आणि खोकलाही खूप जोराचा येत आहे. आणि टू इन वन म्हणून असा मलेरिया म्हणून कसा ताप, जसं मलेरियाचे लक्षण असतात तसेच ताप आहे, पण हा मलेरिया नाही आहे. आणि चिकनगुन्या प्लस मलेरियाही पकडला तर चालते तुम्ही, कारण अंग ठणकणं आलं त्याच्यामध्ये. तर त्याच्यावर एक रामबाण असा विलाज मी तुम्हाला सांगत आहो. हे पहा तुम्ही पाहू शकता मी जांबाच्या झाडावर आहो. तर आता खूप सारे म्हणतात की गुळवेल गुळवेल कसा असतो दिशाला, बरोबर आहे. आता नक्की काळजीपूर्वक ऐका तुम्ही आता हो. हे गुळवेला गुळवेलाचे पानं, पण असेच पानं खूप साऱ्या वेलांचे असतात, पण लक्षात घ्या की हा जो गुळवेल आहे याचं पान थोडं जाळं असते हो, लक्षात ठेव असू द्या हो, जाळं असते. जर रत्नागिरी साईडला असेल कोणी अथवा विदर्भातील जो डोंगराळ प्रदेश येतो तर तिथं हे पान एवढं मोठं होतं, माझ्या हाता एवढं होतं, लक्षात घ्यायचं. आणि जर गुळवेलाला दुसरं जर ओळखायचं असलं तर त्याची हे बघा तुम्ही, हे अशा काळीला असे डॉट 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 राहतात, बरोबर आहे. आणि नवीन गोष्ट एक तुमच्यासाठी व्हिडिओ काढायचं तात्पर्य आणखी दुसरंही आहे. आणि या काय झालं, या गुळवेलाला आता फळे आलेली आहेत बघा. हे जे जे तुम्हाला अंगुरासारखे घोस लागलेले दिसून राहील ना, हे गुळवेलाला आता फळे लागलेले आहेत. हे बघा असे फळे लागलेले आहेत. जर त्याच्याही पेक्षा जर तुम्हाला जर याचा काढा करण्याची पद्धत मी समोरील व्हिडिओमध्ये सांगतोच. आता या झाडावर उभं राहायला बरोबर म्हणजे परिस्थिती नाही आहे, उलच्याक डांगीवरती आम्ही पाहू शकता तुम्ही एवढ्याशा. तर थांबा, फळं घेतो मी तुम्हाला काढून दाखवतो त्याच्या हातामध्ये, कारण की इथं शिवलिंगीचाही वेल आहे याच्यामध्ये, शिवलिंगीची ओळख देतो तुम्हाला करून. हे बघा गुळवेलाचे फळं, ठीक आहे.
असे चिकट चिकट वग असे फळं आहे त्याचे. आणि याचा रामबाण विलाज म्हणजे याचा काढा तुम्ही मस्त दोन गिलास करायचा, म्हणजे फळं सापडणार नाहीत तुम्हाला, कारण कोणी शहरामध्ये राहतं तर कोणाला फळं मिळणार नाहीत. तर ह्याची ओळख आहे. आणि असा हात तोडल्यावर हा बा आता हा वेल तोडला, हा बा वेल तोडला ना, त्याला अशी अशी त्याची हे जे वरची साल आहे ना, हे वरची साल तोडता वेळेस निघते. आणि आणि हा जे डॉट येतात ना याला, हे बघा तुम्ही आता जरा आपल्याजवळ विवा विळा वगैरे नाही त्याचे ज्यानं बघा, शांततेत बघा, याच्या आतमध्ये असे डॉट डॉट येतात, दिसले. जर प्लेन तोडला, मला बघू द्या, प्लेन जर तुटला असेल तर हे अशा असे डॉट येतात आणि हे काडी येते हो, असे त्याच्यामध्ये खरतडे. पण लक्षात असू द्या, गुळवेलचं मुख्य लक्षण ओळखायचं हेच, आपण असे डॉट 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 त्याचा सालीवर येतात. कारण की संभाजीनगरमधून मला फोन आला होता की महाराज मला ओळखू येत नाही गुळवेल, तर त्यांनी हा व्हिडिओ पाहावा आणि इतरांना शेअर करावा. आता राहिला आपलं तब्येतीबद्दल. तब्येतीबद्दल असं की याचा जर आपल्याला फुकट भेटत असेल तर काही वांदा नाही, पूर्ण पोटभरे खाल्ला तर याचे काही दुष्परिणाम नाही आहेत. तर एवढ्याला बोटाचे तुम्ही काय करायचे, कांड्या करायच्या आणि फळं भेटले तर फारच चांगला, कच्चे फळं खायचे. तुमचा ताप कसाही असो, होमिओपॅथिक ॲलोपॅथिकच्या विलाजानं तरी तो ताप दाबल्या जाईल, तुमचं टेम्परेचर हे मेंटेनन्स क करत असतात डॉक्टर लोक. पण या गुळवेलाने संपूर्ण तुमचा ताप हा लघवी वाटे घामावाटे हा बाहेर निघून जातो. तर याच्यासारखा रामबाण इलाज कुठलंच नाही आहे. एवढं मोठं कोरोना काळामध्ये जे ज्यांनी पैसे कमावले आयुर्वेदमध्ये, तर त्यांनी सायरपमध्ये कमावलेले आहेत दुकानदारांनी, पण त्या सायरपमध्ये काय असून असून तुम्हाला एवढा साखच मिळेल, याच्यापेक्षा गुळवेल मिळू शकत नाही आहे. तर तुम्ही काय करायचं, गुळवेलला बघा, आता तुम्हाला सगळं समजलं गुळवेल कसा असतो काय असतो. तर तुम्ही काय करायचं, कुठला विकत घेतल्यापेक्षा थोडासा व्हिडिओ झूम करून वगैरे पहा, नाही समजलं तर मला कॉल करा तुम्ही. माझा नंबरही मी सांगतो तुम्हाला, तसा माझा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहेच, seven nine seven two one three double three two nine. कधी जर जर मी कुठल्या कामात व्यस्त असलो तर तुमचा फोन कमी जास्त होऊ शकते, पण मी नक्की तुम्हाला रिप्लाय देणार आहे, एक ते दोन तासामध्ये रिप्लाय देणारच आहे. तर याचा काढा कसा करायचा, तर बोटा एवढ्याला काड्या घ्यायच्या आणि एक ग्लास किंवा दोन ग्लास पाणी घ्यायचं, आपल्याला पटेल जेवढं जेवढं धकत असेल तेवढं घ्यायचं. तर दोन ग्लास पकडा आपण सहसा दोन ग्लास घेतला, त्याच्यामध्ये असे एवढाले तुकडे चार पाच तुकडे टाकून द्यायचं. जर आपल्या शेतामध्ये सापडत असेल तर जेवढे लागतील तेवढे तुकडे टाकायचे ठेसठास करून, आणि मंद आचेवर याचा काढा तयार करावा. थोडासा कसा ये काढा आटला, दीड गिल्लास जरी झाला चालेल किंवा पाण्याचा कलर जर चेंजिंग झाला तर घेऊन घ्यायचा आणि नंतर असा सकाळ संध्याकाळ तुम्ही हा काढा घ्या. आणि नक्कीच मित्रांनो तुम्हाला तीन दिवसामध्ये ज्यांना जर ताप दबलेली असेल त्यांची ताप थोडी बाहेर येईन, कणकण वाटेल थोडं, पण तेवढं तुम्हाला तीन चार तासापुरतं कणकण वाटेल शरीराला, पण त्या अंगाची ताप काढून राहिला असं समजावे. ठीक आहे. आणि हा बघा त्याच्याचबरोबर हा शिवलिंगीचा वेल, याचे कार्य खूप सारे आहेत. हा गुळवेल आहे, हा बोटाने दाखवता मी, आणि हा बारक काळ्याचा शिवलिंगी आहे. बघा शिवलिंगीचं बीजही कोणाला लागलं तर कुरिअरने मी पाठवून देतो. बघा एक नंबर आहे. शिवलिंगी का म्हणतात हेही सांगून देतो तुम्हाला, कारण की कसं आहे मला व्हिडिओ काढायला वेळ नाही मिळत शेती असल्याच्याने. आणि माझं असं नाही आहे की गोरगरिबापर्यंत जाऊ द्या, व्हिडिओ शेअर करा. हे बघा याच्यात असं शिवलिंगी म्हणजे अर्थात शिवजीची जसं पिंड असते आपली त्या टाईपच्या ह्या बिया आहेत निघलेल्या, त्याच्या अंदर आहे त्या बिया. आणि तुम्ही याच्यावरून लक्षण ओळखले असतील की जसा एखाद्या बाळाचा जन्म होतो गर्भाशयामधून, जे आईच्या कोशीमधून जो चिकट स्राव येतो तो पिशवी जी असते ते बा याला तशीच पिशवी आहे. आणि दिसलं ना तुम्हाला शिवलिंगी, हवा शिवाच्यासारखा आकार हा शिव पिंडीसारखा. तर याच्यावरूनच लक्षात आलं असेल की तुम्हाला गर्भाशया गर्भाशयाचे तक्रारी आणि मूलबाळ करणं मूलबाळ होण्याकरता या शिवलिंगीचा उपयोग होतो. हे ओरिजिनल शिवलिंगी आहे. बघले मी याचा सेपरेट व्हिडिओ काढत होतो पण वेळ नाही मिळत, तर जेणेकरून गरिबापर्यंत याची माहिती मिळाली पाहिजे. आता हे पुसताही नेऊन आलं चिकट स्राव जास्त असल्याच्यानं, पण पुत्र प्राप्तीसाठी एक नंबर. ओके, धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.